ही बघा, आज आपण मस्त ढाबा स्टाईल चमचमीत अंडा करी बनवून घेतली आहे. आजची ही अंडा करी बनवण्याची पद्धत अगदी ढाब्यावर मिळते तशी चमचमीत बनवून घेतली आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्या अंडा करीची टेस्ट वाढवण्यासाठी आणि करीला दाटसरपणा येण्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ वापरलाय आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे आजची अंडा करी बनवण्याची आपली पद्धतसुद्धा युनिक आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. सर्वात आधी अंडा करीसाठी मी 6 अंडी उकडून कवच काढून घेतलंय. ह्या अंड्यांना मसाला मुरण्यासाठी काट्या चमच्याने आपल्याला ह्या पद्धतीने होल करून घ्यायचे आहेत किंवा सुरीने सुद्धा कट देऊ शकता, पण सुरीने कट दिल्यावर अंड्याचा आतील पिवळा भाग बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून काटा चमच्याने मी नेहमी ह्या पद्धतीने होल करून घेते. सगळ्या अंड्यांना ह्या पद्धतीने होल करून घेऊयात. आपण सगळ्या अंड्यांना होल करून घेतलेत. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता मसाल्यामध्ये अंडी मस्त अशी घोळवून घेऊयात. ही बघा, वाडग्यामध्ये घेतल्यामुळे अंडी घोळवायला अगदी सहज शक्य झालं आणि मस्त अशी अंडी मसाल्यामध्ये घोळली गेली आहेत. आता आपण ही फ्राय करून घेऊयात. अंडी आपण सेपरेट फ्राय करून घेणार नाही आहोत, ज्या कढईमध्ये ग्रेव्ही बनवणार आहोत त्याच कढईमध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलंय. तेल छान गरम झालंय. ह्यामध्ये काही खडे मसाले घेऊयात. इथे मी 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 इंच दालचीन घेतली आहे, 4 ते 5 लवंग घेतल्या आहेत, 1 चमचा जिरा घेतलाय, 2 ते 3 हिरव्या वेलची घेतल्या आहेत. ह्या तेलामध्ये ॲड करूयात. त्याचसोबत 2 तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, त्या ॲड केल्या. आता गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आणि अंडी ह्यामध्ये ॲड करूयात. अंडी या खडा मसाल्यांसोबत परतून घेऊयात. खडा मसाल्यांसोबत परतल्यामुळे खडा मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो ग्रेव्हीमध्येच नाही तर अंड्यामध्ये सुद्धा उतरतो. मोस्टली आपण आधी अंडी फ्राय करून घेतो आणि मग ग्रेव्हीला फोडणी देतो, पण इथे आपण जी पद्धत वापरतोय त्यामुळे खडा मसाल्यांसोबत अंडी सुद्धा एकत्रच फ्राय होतील. आता साधारण 2 मिनिटे अंडी फ्राय करून घेतली आहेत. आता तेलातून काढून घेऊयात. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत, ते ॲड केले. कांदा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. अंड्याचा मसाला तेलात उतरल्यामुळे कांदा लालसर दिसतोय, पण कांदा कच्चा आहे आणि आपल्याला हा कांदा छान 3 ते 4 मिनिटे मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपण 4 मिनिटे मस्त फ्राय करून घेतलाय. आता आपण यामध्ये 2 चमचे आला लसूण पेस्ट ॲड करूयात.
आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला साधारण अर्धा मिनिट मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट छान परतून घेतल्यावर ह्यामध्ये सुके मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळद घेऊयात, 1 चमचा लाल तिखट घेऊयात, अर्धा चमचा जिरे पावडर घेऊयात आणि 1 चमचा धने पावडर घ्यायची आहे. सुके मसाले आपल्याला तेलात छान फ्राय करून घ्यायचे आहेत, पण तेल खूप गरम असल्यामुळे मसाले जळू शकतात, म्हणून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाले छान परतून घेऊयात. मसाले फ्राय होईपर्यंत मिक्सरच्या भांड्यात 3 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत, ते ॲड करूयात. ह्याची आपण छान प्युरी बनवून घेणार आहोत. आवश्यकता वाटली तरच पाणी वापरू शकता, बिना पाण्याची सुद्धा टोमॅटोची छान प्युरी तयार होते. हे बघा, मस्त अशी टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे. मसाला सुद्धा छान फ्राय झालाय. आता ह्यामध्ये बनवलेली प्युरी ॲड करूयात. टोमॅटो प्युरी सुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. प्युरी मसाल्यांसोबत मिक्स करून घेतल्यावर ह्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे मीडियम गॅसवरती आपण टोमॅटो छान शिजवून घेऊयात. तर हे बघा, 4 मिनिटात टोमॅटोवरती तेल आलंय, म्हणजे टोमॅटो छान शिजला गेलाय. आता ह्यामध्ये 1 चमचा बेसन ॲड करूयात. बेसन ग्रेव्हीला खूप छान दाटसरपणा देते. बेसनऐवजी काजूसुद्धा वापरू शकता. काजू टोमॅटोसोबत मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा सुकी पावडर तयार करून बेसनऐवजी ॲड करू शकता. पण बेसनमुळे सुद्धा अंडा करीला खूप छान टेस्ट येते आणि ग्रेव्हीला छान दाटसरपणा सुद्धा येतो. बेसन आपण कच्चं घेतलंय, भाजून घेतलं नाहीये, म्हणून साधारण मिनिटभर टोमॅटोसोबत फ्राय करून घ्यायचं. बेसन टोमॅटोसोबत परतून घेतल्यावर आपल्याला ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे मी साधारण 2 ग्लास एवढं पाणी ॲड करते. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत जेवढी पातळ हवी असेल तेवढी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. बेसन वापरल्यामुळे ग्रेव्ही पातळ होत नाही, खूप छान बनते. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड करूयात. पुन्हा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपल्याला मीडियम गॅसवरती झाकण लावून 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. ही बघा, ग्रेव्ही आपण 5 मिनिटे छान शिजवून घेतली, मस्त तर्री आली आहे ग्रेव्हीला. आता यामध्ये आपण अंडी ॲड करूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा कसुरी मेथी ॲड करूयात. आता सगळं छान मिक्स करून घेऊयात. कसुरी मेथी आणि शिजवलेल्या मसाल्यांचा फ्लेवर अंड्यामध्ये मुरला पाहिजे, म्हणून 2 मिनिटे झाकण लावून वाफ काढून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
2 मिनिटे आपण मस्त वाफ काढून घेतली. आपली मस्त अशी ढाबा स्टाईल चमचमीत अंडा करी तयार झाली आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. आता ही आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.